Sukho buddha upādo, sukha saddhamma desana, sukha sanghassa samaggi, sammagānaṃ tapo sukho. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmeraya majjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे. याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया.
Dhammapada - Pakinnakavaggo क्रमांक 290 ते 297. मता सुख परिच्यागा पश्येच विपुलं सुखं चजे मता सुखं धीरो सप्पसं विपुलं सुखं. अर्थात लवलेशा एवढे सुख त्यागून जर विपुल सुख पाहावयास मिळाले तर विपुल सुख पाहणाऱ्या धीराने सुखाचा लवलेश त्यागावा. परदुःखोपदानेन अत्तुन सुखमच्छति वीरसंसंगसंसंठो वेरसो न परिमुच्यती. दुसऱ्यावर दुःख लादून जो आपल्या सुखाची इच्छा करतो तो वैराच्या संसर्गात सापडलेल्या वैरापासून कधीच मुक्त होत नाही. यंग हि किचंग अप्पविदं अकिचनं पन कैरती उन्नलानं पममतनं तेसंग उड्डंती आसवा. जे कर्तव्य सोडतात आणि अकर्तव्य ते करतात त्या अशा उनाड आणि प्रमत्त माणसाचे आश्रव वाढतात. आश्रव म्हणजे विकार वाढतात. एसंगच सुसमारद्धा नीचं कायगता सती अकिचंग ते न सेवंती कीचे सातच्च कारिनो संतानं समजानानं अतिगंचती आसवा. जे नित्य नित्य कायगत स्मृतीची भावना करतात, म्हणजे आपली स्मृती चांगली तयार ठेवतात किंवा चांगली करतात, जे अकर्तव्य करत नाहीत पण कर्तव्य सतत करतात, ते जे काय स्मृतिमंत आहेत त्या स्मृतिमंतांचे आणि विवेकानं वागणाऱ्यांचे आश्रव अस्ताला जातात. मातरंग पितरंग हंता राजानो द्वेच कतिये रटंग सानुचरंग हंतवा अनिगो याती ब्राह्मण. अर्थात आईला या अर्थ या ठिकाणी तृष्णेला या अर्थानं हा शब्द वापरलेला आहे. पितरंग म्हणजे बापाला या हा शब्द अहमन्यतेला या अर्थानं वापरलेला, अहमन्यता. आणि दोन क्षत्रिय राजांना, दोन क्षत्रिय राजे म्हणजे शाश्वत आणि उच्च दृष्टीना मारून अनुयायासह, अनुयायासह म्हणजे आसक्तीसह राष्ट्राला द्वादश आयतनाने, द्वादश आयतने ही मारून ब्राह्मण निर्दुःख होऊन फिरतो. मातरंग पितरंग हंत्वा राजानो द्वेच सोतिये वेयगद्ध पंचमं हंत्वा अनिगो याती ब्राह्मणो. आईला म्हणजे तृष्णेला, बापाला म्हणजे अमन्यतेला आणि दोन श्रोत्रियांना म्हणजे शाश्वत आणि उच्च दृष्टीना आणि वैयाग्र म्हणजे विचिकित्सा ज्याचे पाचवे आहे अशी निवारणे मारून ब्राह्मण हा निदुःख होऊन फिरतो. सप्पबुद्धं सब्बुजंती सदा गौतम सावका एसंग दिवाचरतोच नीचंग बुद्धगता सती. म्हणजे ज्यांना अहोरात्र म्हणजे रात्रंदिवस जी बुद्धाची नित्य अशी स्मृती करतात, म्हणजे ज्यांना बुद्धांची अशी नित्य स्मृती असते असे गौतमाचे श्रावक सदैव प्रबोधनाने जागृत असतात, सावध असतात किंवा जागृत होतात. सप्पबुद्धं सब्बुजंती सदा गौतम सावका एसंग दिवाचरतो च निचंग धम्मगता सती. म्हणजे ज्यांना अहोरात्र धर्माची नित्य स्मृती असते, म्हणजे चांगले वागण्याचे जे काही गोष्टी आहेत त्या करण्याची ज्यांना स्मृती असते, असे गौतमाचे श्रावक सदैव सुप्रबोधनाने जागृत होतात, सतत सुप्रबोधनाने जागृत होतात. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. नमो बुद्धाय. जय भीम.